गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. माईबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना की मनुष्याला जर भगवंताची प्रचिती हवी असेल ना, भगवंत आहे कुठे हे जर बघायचं असेल ना, तर प्रत्येक मनुष्याने आपल्या देव्हाऱ्यामध्ये दिवा असतो. ज्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये पणती असते त्या दिवेच्या त्या दिवेच्या त्या वातेकडे बघा आणि ती वात तुमच्या डोळ्यामध्ये आहे ना, एवढ्या प्रेम आणि निर्मळ मनाने सामावून जाईल ना, तेव्हा भगवंताचं दर्शन झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. का बरं असं? कारण तुम्ही ज्यांनी परमेश्वर पाहिला नसेल ना त्यांनी नक्कीच हे करायला हवं. जेव्हा आपण जेव्हा उपासना करायला बसतो तेव्हा आपण अगोदर देव्हाऱ्यातला दिवा लावत असतो. तो दिवा जेव्हा प्रज्वलित होतो ना तेव्हा त्या दिव्याकडं शांत नजरेनं बघा, शांत भावनेने बघा. तुमच्या मनामध्ये भगवंताची ती प्रतिकृती आहे ना, त्या दिव्याकडे तुम्ही बघत राहा आणि जेव्हा त्या दिव्याकडे तुम्ही बघाल ना तेव्हा हळूहळू डोळे मिटा. जेव्हा तुम्ही हळूहळू डोळे मिटाल ना तेव्हा भगवंताची प्रचिती तुम्हाला येईल. भगवंत तुमच्या नजरेसमोर येऊन जाईल. एवढी शाश्वत शक्ती आहे ना या भगवंताच्या नामामध्ये आहे. जेव्हा तुम्ही या मनामध्ये भगवंताचे जर विचार कराल ना तेव्हा तुमचं मन सुद्धा प्रेरित होऊन जाईल. तुमचं मन जे तुम्हाला वाईट वाटेल ना ते तुम्ही कधीही करणार नाही. पण तुमच्या मनामध्ये भगवंताचे विचार असायला हवे. जर आपण या मनामध्ये विकृत विचार साठवलेले असतील, वाईट विचार, घाणेरडे विचार साठवलेले असतील ना, तर तिथे भगवंताचे विचार येतील का? नामस्मरण निर्माण होईल का? म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, हे मन आहे ना, बघा हे मन जसं आपण विचार करू ना तसं ते वागायला सुरुवात करतं. जर तुम्ही भगवंताचं चिंतन करायला सुरुवात केलं तर तुम्ही तुमचं मनसुद्धा समाधानाने भरून येईल. पण तेच मन जर वाईट विचारांनी प्रेरित करायला सुरुवात केली ना तर भगवंताचे विचार तुमच्यापर्यंत कधी पोचणार नाहीत आणि जरी पोचले ना तरी ते तुम्हाला खोटे वाटतील. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की आज आपण या निरूपणामध्ये जी दिव्याची वात असते ना ती जेव्हा प्रज्वलित होते तेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये काही चमत्कार घडतात. ते आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. ही वात आहे ना मनुष्याला धन संपत्ती निर्माण करत असते, पण ती कशा प्रकारे करते ना ते आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. आपण पाहिलं असेल की प्राचीन काळापासून दिव्याशी संबंधित आहेत ना त्या अनेक मान्यता प्रचलित आहेत आणि पुराणांमध्ये सुद्धा या दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेतसुद्धा मिळू शकतात. ही दिव्याची ज्योत आहे ना ती तीव्र असणं किंवा दिवा अचानक विझणं, दिव्याचे तेल संपेपर्यंत दिवा जलंत राहणं इत्यादी प्रकारच्या घटनांद्वारे आपल्याला अनेक महत्त्वाचे संकेत मिळत असतात. याचप्रमाणे आपण दिव्याची ज्योत आहे ना ती एखाद्या विशिष्ट दिशेमध्ये ठेवली तर अचानक दिवा विझतो किंवा एखाद्या दिशेत दिवा लावल्यास ना तो दिवा दीर्घकाळ जळत राहतो. तर या घटनांमुळं आपल्याला शुभ किंवा अशुभ संकेत मिळत असतात. म्हणजेच तुमच्याकडे धन येणार आहे की नाही ना, तुमच्या धनाचा खर्च होणार आहे किंवा तुम्हाला किंवा शुभ किंवा अशुभ बातमी मिळणार आहे, हे सर्व काही आहे ना तो दिवा सांगत असतो. आज आपण या दिव्याशी संबंधित आहेत ना काही नियमांबद्दल मिळणाऱ्या शुभ अशुभ संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत. तर दिव्याला या हिंदू धर्माच्या पुराणांमध्ये आणि शास्त्रांमध्ये खूप महत्त्व दिलेलं गेलेलं आहे. तसेच हा दिवा लावण्यासंबंधित अनेक महत्त्वाचे नियम आहेत ना ते सुद्धा सांगितलेले आहेत. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की दिवा अंधकारातून प्रकाशाकडे नेत असतो, दारिद्र्यता समाप्त करून घरात सुख समृद्धी आणत असतो. परंतु हा दिवा आहे तो लावताना अनेक वेळा लोक आहेत ना शास्त्राच्या नियमांचं पालन करत नाहीत, ज्यामुळं त्यांना दिवा लावण्याचा कोणताही शुभ फळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही योग्य विधीने घरात किंवा मंदिरामध्ये हा दिवा लावला ना तर तुम्हाला त्याचे खूपच शुभ परिणामसुद्धा मिळतील. दिवा तुमच्या जीवनामधील आहे ना सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो. दिवा तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेत असतो. घरात दिवा लावल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा असते ना ती नष्ट होऊन जाते आणि घरातील सदस्यांमध्ये शांतता निर्माण होते. म्हणजेच हा दिव्याचा क्लेशाचा नाश करणारा म्हणून सांगितला गेलेला आहे. सर्वप्रथम तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरामध्ये रोज दिवा लावा.
मंदिरात दिवा लावल्यानं तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ दिसून येतील. बघा, पुराणांमध्ये असं सांगितलं गेलं आहे की मंदिरामध्ये संध्याकाळी दिवा लावल्यानं दुःख आणि दारिद्र्याचा नाश होत असतो. शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्त्व सांगितलेलं आहे. संध्याकाळी जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा घरातून नकारात्मक शक्त्या आपोआप निघून जातात. त्याला कोणताही उपाय करावा लागत नाही. कोणतीही वाईट शक्ती आहे ना तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये दिवा लावला जात नाही ना त्या घरात राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला सुद्धा खूप मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही. आता इथे राहिली बघा, ज्यांचा बिझनेस आहे, ज्यांचा धंदा आहे ना, त्यांनी आपलं जेव्हा आपण दुकान खोलतो तेव्हा अगोदर दुकानाची साफसफाई करून, ते साफसफाई करून झाल्यानंतर अगोदर प्रथम दिवा लावा. कारण हा दिवा आहे ना, जर तुमच्या दुकानामध्ये नकारात्मक शक्ती असेल ना तर ती लगेच नष्ट होऊन जाते. म्हणून त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावर सुद्धा यश मिळत नाही. म्हणून हे दिव्याचं श्रेष्ठत्व आहे ना खूप महत्त्वाचं मानलं जातं. घरामध्ये धनाचं आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो, ज्यामुळं परिवारातील लोक आहेत ना ते कायमचे दुःखी आणि निराश राहतात. या निराशतेचा नाश करण्यासाठी दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतो. म्हणून दिवा घराला प्रकाशमान करतोच, तसेच तुमच्या मनाच्या अंधकाराला सुद्धा पूर्णपणे नष्ट करूनच टाकतो. आज आपण घरात हा दिवा लावण्यासंबंधी महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. समर्थांनी सांगितलेलं आहे, पूजा घरात दिवा कसा लावावा, कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लावू नये आणि दिव्याचेही विविध प्रकार असतात ना, म्हणून कोणता दिवा कधी लावावा, कोणता दिवा कुठे लावावा आणि दिवा लावल्यामुळं मिळणाऱ्या शुभ फळांबद्दल जाणून घेणार आहोत. जर नियमितपणे घरात दिवा लावला जात असेल तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते आणि वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा आहे ना ती समाप्त होत असते. म्हणून दिव्याच्या धुरामुळं वातावरणामध्ये असलेल्या हानिकारक सूक्ष्म कण असतात, किटाणू असतात, नष्ट होऊन जातात. जेव्हा दिवा देवी देवतांच्या मूर्तीच्या समोर लावला जातो तेव्हा दिव्याच्या प्रकाशानं किरण देवी देवतांच्या मूर्तीवर आदळून घरामध्ये चारही दिशांना पसरतात, ज्यामुळं घरातून नकारात्मकतेचा नाश होतो. जेव्हा ही किरणं आहेत ना आपल्या शरीरावर पडतात, जेव्हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. या प्रकाशाच्या किरणांद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात, तसेच शरीरामध्ये असलेल्या रोगांचाही नाश होतो. जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटतं ना तर मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने ग्रस्त असता तेव्हा तुम्ही आपल्या पूजा घरामध्ये देवी देवता यांच्या मूर्तीसमोर दिवा नक्की लावा. जेव्हा दिव्याच्या प्रकाशाची किरणे देवी देवता यांच्या मूर्तीपासून जर परिवर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतात तेव्हा तुमच्या आतली प्रत्येक निराशा आहे ना ती नकारात्मकता नष्ट होऊन जाईल. म्हणून दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणता असतो ना तर तो पहिला वेळ आहे दिवा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लावला पाहिजे. म्हणजे सकाळी तुम्ही जास्तीत जास्त पाच वाजल्यापासून जरी दिवा लावला ना आणि सकाळी दहा वाजेपर्यंत तो दिवा ती वेळ आहे आणि संध्याकाळी पाच वाजून ते सात वाजेच्या दरम्यामध्ये तो दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. संध्याकाळी जेव्हा तुळशीजवळ दिवा आपण लावतो ना तेव्हा घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. कारण का? कारण त्यामुळं दररोज घराबाहेर एक तरी दिवा नक्की लावावा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावला ना तर आणखीन शुभ आहे, ते परिणामसुद्धा तेवढेच शक्तिशाली मिळत असतात. म्हणून तुम्ही देवांच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्ही देवांच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल ना तर तुपाचा दिवा लावा आणि देवाच्या डाव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तेलाचा दिवा लावावा. तथापि तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेलेला आहे. आणि दिवा लावण्यापूर्वी या गोष्टीचं ध्यानसुद्धा ठेवा की दिवा फुटलेला नको, देवाच्या समोर खंडित दिवा लावू नये, हे अशुभ मानलं जातं. हा तुपाचा दिवा आहे ना तो देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो, तर तेलाचा दिवा असतो तो आपल्या मनोकामनांची पूर्तता करण्यासाठी लावला जातो. या दोन गोष्टी जरी तुम्ही लक्षात ठेवल्या ना तरी दिवा कसा लावावा हे तुमच्या लक्षात येईल. या गोष्टीचं विशेष ध्यान ठेवा. जेव्हा पूजेदरम्यान जेव्हा दिवा विझवू नये, असं झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. म्हणून तुपाच्या दिव्यासाठी पांढऱ्या रुईची वात वापरली जावी, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात असते ना ती श्रेष्ठ मानली गेली आहे. या सांगितलेल्या वेळेमध्ये घराच्या मुख्य दरवाजावर एक दिवा रोज लावला पाहिजे. त्यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरामध्ये प्रवेश करते. लक्षात ठेवा, दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर ठेवा. म्हणजे शास्त्रामध्ये सांगितलं आहे की अक्षतावर दिवा ठेवल्यानं ऐश्वर्य, धन, संपत्तीमध्ये वाढ होते आणि या पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ दिवा लावला तर त्यामुळं घरात धनाची वाढ होत असते आणि आरोग्याशी संबंधित समस्यासुद्धा दूर होतात. तसेच लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यापासून दुसरा दिवा कधीच लावू नका. कारण का? कारण दिवा नेहमी वेगवेगळा लावावा. अगदी पूजा करताना सुद्धा समर्थांनी सांगितलेलं आहे, जर धनाचा खर्च अधिक होत असेल किंवा घरात पैसे टिकत नसतील ना, तर उत्तर दिशेत एका जलाच्या पात्रामध्ये दिवा नक्की लावा. त्यामुळं लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणामध्ये नियंत्रणामध्ये येतो. दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करावा. शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशयम दीपम ज्योती नमोस्तुते. या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणारा, आरोग्य आणि धनसंपत्ती देणारा, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या या दिव्याच्या ज्योतीला माझा साष्टांग नमस्कार आहे. म्हणजे शास्त्राच्या मान्यतेनुसार मंत्र जपासह दिवा लावल्यास ना, प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी नांदत राहते आणि सर्व प्रकारचे दोषसुद्धा दूर होतात. आता आपण पाहूया या विविध दिशांमध्ये दिवा लावल्यानं काही लाभ होतो ते जाणून घेऊया. जर तुम्ही दिव्याची ज्योत पूर्व दिशेत ठेवली तर आरोग्यामध्ये वाढ होत असते. त्यामुळं घरातील सदस्यांचे आयुष्य आहे ना ते दीर्घ होतं आणि घरातून रोगराई दूर राहते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवल्यानं मानसिक त्रासावरून मुक्तता मिळत असते. जर परिवारामधील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण असेल किंवा मानसिक वेदना असतील ना, तर पश्चिम दिशेस दिवा आहे ना तर तो दररोज नक्की लावावा. तर उत्तर दिशा ही धनाची देवता आहे, म्हणजेच कुबेराची दिशा आहे. या दिशेमध्ये दिव्याची ज्योत ठेवल्यानं धनाशी संबंधित समस्या असतात ना, त्या समस्या हो निर त्या समस्या समाप्त होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. पण इथे प्रत्येकानं लक्षात असू द्या, दक्षिण दिशेकडे कधीच दिवा ठेवू नये, कारण ही दिशा आहे ना ही मृत्यूची दिशा आहे. या दिशेस दिव्याची ज्योत तेव्हाच ठेवली जाते जेव्हा कोणाचा मृत्यू होत असतो. आता या दिव्यासंबंधित संकेताबद्दल जाणून घेऊया.
म्हणजे दिव्यामध्ये कोणते संकेत दिसत असतात. जर पूर्व दिशेमध्ये तुम्ही दिव्याची ज्योत ठेवली ना आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागली तर हे खूप शुभ संकेत मानले जातात. तुम्हाला कोणत्या रोगामुळे किंवा दीर्घकाळापासून चाललेल्या आजारांपासून सुटका मिळू शकते. पण जर या दिशेस दिवा ठेवला असता लगेच विझला ना तर तुम्हाला आरोग्यासंबंधीमध्ये समस्या भोगावं लागू शकते किंवा कोणत्या कार्यामध्ये अपयशाचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही उत्तर दिशेस दिवा लावला असेल ना आणि दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमच्यासाठी हे खूपच मोठे शुभ संकेत आहेत. हे धनाच्या प्राप्तीचे खूप मोठे संकेत मानले जातात. आणि जर दिशेस ठेवलेला दिवा दिवा तेल संपेपर्यंत चालत असेल ना तर या तुमच्या व्यापारामध्ये किंवा कोणत्याही कार्यामध्ये फायदा होण्याचे संकेत आहेत. म्हणजे दक्षिण दिशेस दिव्याची ज्योत ठेवली असता आणि अचानक ती विझली ना तर हे अशुभ संकेत मानले जातात. जर या दिशेस दिवा ठेवला असता दिव्याची ज्योत वाढायला लागली ना तर तुमचे पितृ तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. जर पश्चिम दिशेमध्ये ही दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत जोरामध्ये झाली ना तर यामुळे तुमच्या मानसिक तणावामध्ये कमी निर्माण होईल. आणि जर दिवा तेल संपेपर्यंत जळत राहिला ना तर दीर्घकाळापर्यंत तुमच्या जीवनामध्ये सुखशांती राहते. आता जाणून घेऊया दिव्यात कोणते तेल टाकावं आणि कोणत्या देवतेसाठी वापरावं. शनिदेवाची पूजामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळं सर्व प्रकारचे दोष नष्ट होऊन जातात आणि शनिदेव शनिदेवाची पूजा केली जाते. म्हणजेच काय, म्हणजे शनिवारी आहे ना ती शनिदेवाची पूजा करताना या मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. याचबरोबर तुम्ही जर दिव्यामध्ये एक लवंग टाकली ना तर आणखीनच अधिक शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. सूर्यदेवाला मोहाच्या तेलाचा दिवा लावल्यानं दुर्दैव दूर होतं. म्हणजे सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्यानं रोगांचा नाश होत असतो. म्हणून सूर्यदेवाला तिलाच्या तेलाचा दिवा लावल्यास सर्व प्रकारच्या समस्यांचे समाधान होतं. आणि आता पाहूया संकटमोचन हनुमानजींच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि सर्व संकटांचा नाश करतात. आता संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात, त्यामुळं दररोज घराच्या छतावर किंवा घरासमोर एक दिवा नक्की लावला पाहिजे. यामुळं तुमच्या जीवनावर वाईट शक्त्यांचे प्रभाव पडत नाहीत. या वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या उभ्या राहत असतात. म्हणून तुमची सर्व कामे आहेत ना ती अचानक बिघडायला लागतात. घरात वारंवार क्लेश निर्माण होतात, वादविवाद होतात धनाची हानी यासारख्या अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. पण यापासून वाचण्यासाठी रोज संध्याकाळी एक तरी दिवा नक्की लावला पाहिजे, ती देवाची प्रार्थना केली पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये धनाशी संबंधित समस्या असेल, नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या असेल ना, तर खूपच जास्त असतील, तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेमध्ये दररोज तुपाचा दिवा लावायला पाहिजे. जेव्हा दिवा जळतो ना तेव्हा त्यातून निघणारी सकारात्मक ऊर्जा असते, किरणे असतात, तुमच्या घराच्या वातावरणाला शुद्ध बनवतात, तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचे अंत करत असतात. यामधून निघणारी सकारात्मक ऊर्जा असते ना, तुमच्या मनाला शांत ठेवते. म्हणून दिवा लावण्यासाठी धातूचा दिवा वापरा. जर तुम्ही मातीचा वापर करत असाल ना तर तो दिवा खंडित नसावा. याशिवाय दिवा जळाल्यानंतर दिवा न विझण्याची काळजी घ्यावी. यासाठी तुम्ही काचेची चिमणी वापरून दिवा झाकू शकता. जर तुम्ही कोणत्याही कारणानं दिवा विझला तर देवाकडे क्षमा मागून त्या त्या दिव्याला पुन्हा लावावा. कधीही घरातील मंदिराच्या दिव्याला बदलण्याची चूक करू नका. जर तुमच्या मंदिराचा दिवा फुटला असेल किंवा खराब झाला असेल किंवा खंडित झाला असेल तरच तो तुम्ही तो दिवा बदलावा, पण तरीही तुम्ही त्या दिव्याला फेकून देऊ नका, तर त्या दिव्याला आपल्या घरात सांभाळून ठेवा. कारण तो दिवा आहे ना तो खूप जुना असतो, त्यात सिद्ध झालेली दिव्याची शक्ती येते आणि त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील साठवलेली असते. आता पाहूया तुमच्या दिव्यामध्ये वात शिल्लक राहिली तर याचे काय परिणाम होतात. तर सर्वात पाहिलं बघा की जर तुम्ही कोणत्याही झाड फुलांची पूजा करत असाल, त्या पूजेत लावलेला दिवा पूर्णपणे जळत नसेल ना किंवा त्यात वात शिल्लक राहत असेल तर यामुळं तुमच्या घरात आजार घर करू शकतात. या आजारांचे संकेत असतात आणि हे आजार आहेत ना कधीच तुमची पाठ सोडणार नाहीत. जेव्हा तुम्ही कोणत्याही झाड फुलांची पूजा करता किंवा मंदिराच्या बाहेर कोणत्याही ठिकाणी पूजा करता तर हे लक्षात ठेवा की तुमची वात पूर्णपणे जळाली पाहिजे आणि त्यात तूप शिल्लक राहू नये. हे तुमच्या चांगल्या आरोग्यावर खूपच प्रभाव टाकत असते. जर तुमच्या घराच्या मंदिरामध्ये दिव्याची वात पूर्णपणे जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विझत असेल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती तुमच्या पूजेत विघ्न आणण्याचा प्रयत्न करत असते. कारण तुमच्या घरात आहे ना नकारात्मक शक्त्यांचे वास्तव्य झालं आहे आणि त्यांना सकारात्मक शक्त्यांमध्ये बदलण्यासाठी तुम्हाला काय करणं आवश्यक आहे ना, तुम्हाला हे करणं आवश्यक आहे की तुम्ही स्वच्छ मनाने तन मनाने दिवा लावावा आणि मनामध्ये भगवंताचं नामस्मरण करावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं नामस्मरण जेव्हा तुम्ही मनामध्ये कराल ना तेव्हा ती ऊर्जा तुमच्या घरामध्ये सगळीकडे पसरू लागेल आणि तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तुम्हाला माहीत असेल की एका वातावरणामध्ये एकच प्रकारची ऊर्जा राहू शकते, मग ती सकारात्मक ऊर्जा असू द्या किंवा नकारात्मक ऊर्जा असू द्या. आणि ज्या वाईट शक्ती असतात ना त्या कधीही तुमच्या घरामध्ये देवी शक्तींचे या वास्तव्य होऊ शकत नाही. कारण जर तुमच्या घरामध्ये देवाची कृपा झाली तर त्या वाईट शक्तींना तिथून जावं लागेल. त्यामुळं या वाईट शक्त्या नेहमीच तुमच्या पूजेमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि याच्यामुळं आपला दिवा वारंवार विझतो किंवा दिव्याची वातच पूर्णपणे जळत नाही. तर या सर्वांपासून वाचण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला खऱ्या मनानं देवाचं स्मरण करणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जेव्हा दिवा लावता ना तेव्हा देवाकडे प्रथम प्रार्थना करा की तुमच्या आजूबाजूला जितकी नकारात्मक ऊर्जा आहे ती सर्व नकारात्मक ऊर्जा आहे ना ती तुमच्यापासून दूर जावी आणि घरात सकारात्मक ऊर्जेचं वास्तव्य करावं. जर पूजा अर्चना केल्यानंतरही वारंवार तुमचा दिवा जळत विझत असेल ना आणि हे लक्षण वारंवार दिसत असेल तर तुम्ही आणखी एक उपाय करू शकता गंगाजळाचं. कारण गंगाजलाला सर्वात पवित्र मानलं जातं. जर तुम्हाला काही करायचं आहे ना तर गंगाजलाने एक वर्तुळ तयार करायचं आहे आणि त्यात दिवा ठेवा, कारण गंगाजल खूपच पवित्र मानलं गेलं आहे. महादेवाचं वरदान देखील या गंगाजलाला मिळालेलं आहे. तर या गंगाजलामध्ये सर्वात पहिले कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, त्यामुळं कधीही गंगाजल खराब होत नाही आणि गंगाजल प्रत्येक प्रकारच्या ऊर्जा सकारात्मक ऊर्जांमध्ये बदलतं. जर तुम्ही गंगाजलाने बनवलेल्या वर्तुळामध्ये दिवा ठेवला तर हे तुमच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीला येऊ देणार नाही आणि तसेच कोणतीही नकारात्मक ऊर्जा दिव्याला त्रास देणार नाही. या प्रकारे दिवा लावून तुम्ही तुमच्या जीवनाला सुख समृद्धीने भरू शकता. म्हणून हे दिव्यासंबंधी नियम आहेत ना ते प्रत्येक माऊलीला माहीत असावेत आणि प्रत्येकाने दिवा कशा पद्धतीने लावावा ना हे प्रत्येकाने ठरवावं, हे शास्त्रानुसार सांगितण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर आपला समतोल आयुष्य हवं असेल ना तर आपलं मन तन या सर्व गोष्टी निर्मळ करून दिवा लावा आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करा. jay jay raghuvir samarth.